MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मुलांवर संस्कार करायला पालकांना नाही वेळ, मोबाईलने झाला मुलांच्या आयुष्याचा खेळ. प्राध्यापक तोहिद मुजावर. MS Marathi news network Dhawadwadi उपसंपादक इम्रान शेख. धावडवाडी तालुका जत येथे प्रख्यात प्लेसमेंट ऑफिसर व सुप्रसिद्ध प्रेरक वक्ता प्राध्यापक तोहिद मुजावर यांनी शुक्रवारी धावडवाडी मदिना मस्जिद मर्ज येथे पालकांशी आणि न्यू इंग्लिश स्कूल धावडवाडी येथे विद्यार्थ्यांशी संवाद साधला. प्राध्यापक तोहिद मुजावर यांनी धावडवाडी मर्जमध्ये पालकांशी संवाद साधताना सांगितले की आजच्या 21व्या शतकामध्ये पालक आणि मुलांच्या मधील संवाद कमी झाला असून पालकांचा मोबाईलशी आणि मुलांचाही मोबाईलशी संवाद वाढला असून आईबाबांना मुलांवर संस्कार करायला वेळ नाही. मग अनुषंगाने ही मातीचा गोळा असलेली मुले इंस्टाग्राम, फेसबुक अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या बालमनावर वाईट संस्कार करून घेतात आणि मग वेळ निघून गेल्यावर आईवडिलांना पश्चातापाशिवाय पर्याय नसतो. त्यामुळे आईवडिलांनी आपल्या मुलांना जवळ घेऊन त्यांच्याशी प्रेमाने आपुलकीने बोलावे, त्यांची विचारपूस करावी, त्यांच्यावर चांगली संस्कार करावे. आजकालची पिढी ही व्यसनाधीन होत असताना दिसत आहे. लहान लहान मुले ऑनलाईन जुगारमध्ये अडकून जंगली रम्मी, रम्मी सर्कल अशा ॲप्सवर जुगार खेळताना सापडताहेत व कर्जबाजारी होऊन आत्महत्या करताहेत. फ्रॉड व्हिडिओ कॉलिंग करून मुलांना खोट्या फेक व्हिडिओज बनवून व्हायरल करण्याची भीती दाखवून लाखो रुपयेची मागणी करून मुलांचे मानसिक अत्याचार करण्यात येत आहे. पालकांचे यावर बारीक लक्ष असणे गरजेचे आहे, असे पुढे प्राध्यापक तोहिद मुजावर म्हणाले. पबग सारखे गेम्स अगदी जीवावर बेततात व वेळ निघून गेल्यावर पालकांच्या लक्षात येते. त्याचबरोबर मुलीसुद्धा या अनेक फ्रॉड मुलांच्या जाळ्यात अडकत आहे. इंस्टाग्राम व फेसबुकच्या माध्यमातून मुलींना प्रेमाच्या जाळ्यात अडकवून वयात आलेल्या मुलींना लॉजवर बोलवून त्यांचे शारीरिक छळ देखील झाल्याचे अनेक घटना समोर आल्याचे मुजावर सर म्हणाले. त्यानंतर प्राध्यापक तोहिद मुजावर यांनी न्यू इंग्लिश स्कूल धावडवाडी येथील विद्यार्थ्यांशी संवाद साधताना म्हणाले की आज आपण ज्या शाळेत शिकत आहात त्या शाळेच्या इमारतीची एकेकाळी परिस्थिती वाईट होती. विद्यार्थ्यांना बसायला जागा नव्हती, परंतु मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरने या तुमच्या शाळेला 40 लाख रुपये खासदार निधीतून दिले. त्यांनी ही इमारत उभी राहिली. आज तुम्ही या शाळेत शिकत असताना मनामध्ये हा विचार घेऊन शिका की तुमच्यातला भविष्यामध्ये एखादा मुलगा किंवा मुलगी क्रिकेटर होईल, आमदार होईल, खासदार होईल, IAS officer किंवा एखादा मोठा माणूस होईल. मग परोपकारी भावनेने किंवा एक दानत म्हणून तुम्ही सुद्धा या तुमच्या शाळेला केव्हा महाराष्ट्रातल्या दुसऱ्या एखाद्या गरजू शाळेला अशी एखादी मदत करा हे अपेक्षा मी बाळगतो, असे त्यांनी आवाहन केले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.